श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 30 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया या नावामध्येच अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, कधीही नाश न पावणारे म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी, वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ज्या दिवशी अक्षय तृतीया येत असते आणि हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जात असतो. हा जो अक्षय तृतीयेचा दिवस आहे तर हा दिवस खूप खास आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. फक्त वर्षातून एकदा हा दिवस येत असतो. ज्याप्रमाणे इतर काही शुभ मुहूर्त आहेत जसं की गुढीपाडवा आहे, दिवाळी पाडवा आहे, तसंच अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. बरेचसे जण लोक या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करतात, काही जण घर खरेदी करतात, वाहन खरेदी करत असतात. मोठमोठे मोठे आर्थिक व्यवहार देखील या दिवशी केले जातात, अक्षय तृतीयेच्या दिवशी करत असतात. त्याचप्रमाणे बऱ्याचशा चांगल्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. स्वतः भगवान विष्णू देवांनी नारदाला सांगितले आहे की मनुष्य या दिवशी जे काही करेल त्याचे अक्षय फळ त्याला नक्कीच प्राप्त होईल. जर एखाद्या व्यक्तीने या दिवशी चांगले कार्य केले तर त्याचं अक्षय म्हणजे कधीही न संपणारं शुभ फळ त्याला नक्कीच मिळेल. परंतु त्याच व्यक्तीने जर काही चुका केल्या किंवा जर काही वाईट गोष्टी केल्या तर याचे दुष्परिणाम सुद्धा अक्षय असे राहत असतात, जे कधीही संपत नाही आणि आपल्याला या दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी काहीही झाले तरी आपल्याला काही वस्तू अशा आहेत ज्या चुकूनही आपल्याला इतरांना म्हणजे कुणालाही द्यायच्या नाही. अगदी कोणी कितीही मागितल्या तरी सुद्धा या वस्तू देऊ नका, अन्यथा दुर्भाग्य, दारिद्र्य, गरिबी आपली पाठ सोडणार नाही. आपल्या घरातील जी काही गरिबी आहे तर त्यामध्ये वाढ होत होत जाईल. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अक्षय तृतीयेला आपण इतरांना देऊ नयेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा आपल्या कष्टाला हवं तसं फळ मिळत नाही. आपण खूप मेहनत करतो परंतु त्याचं फळ आपल्याला लाभत नाही. आपल्या सभोवतालच्या काही सकारात्मक लहरी किंवा नकारात्मक लहरी यासाठी कारणीभूत ठरत असतात. काही वस्तू अशा आहेत की ज्या सकारात्मकता निर्माण करतात, तर काही वस्तू अशा आहेत की ज्यामध्ये नकारात्मकता निर्माण ज्यामध्ये नकारात्मकता निर्माण करतात. आपण इतरांना नेहमीच मदत करत असतो, दानधर्म करत असतो, परंतु अशा काही वस्तू आहेत की त्या इतरांना चुकूनही देऊ नका. जीवनामध्ये सर्वजण आहे तर ते म्हणजे पैसा कमावण्यासाठी आपण खूप धडपड करत असतो, मेहनत करत असतो. आपल्याकडून जर काही ठराविक दिवशी काही छोट्या मोठ्या चुका होत गेल्या तर मात्र आपली कोणतीही पूजा उपासना ही फलदायी ठरत नाही, होत नाही, घरामध्ये पैसा पुरत नाही, माता लक्ष्मी नाराज होते, कर्ज भेटत नाही. त्याचप्रमाणे त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच काही वस्तू ज्या आहेत आपल्याला इतरांना काहीही झालं तरी कुणी कितीही मागू दे त्यांना द्यायच्या नाही. तर त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे उधार पैसे. एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून आपण पैसे उधार देतो, उसने पैसे देतो, परंतु ते पैसे वेळेमध्ये परत येत नाही किंवा पैसे आपण इतरांना वाटत असतो की बघा कधी कधी आपल्याकडे जर पैसे आले तर आपण लगेचच तुला हे पैसे ठेव म्हणून देत असतो, परंतु हा एक प्रकारे माता लक्ष्मीचा अपमान असतो. आपल्याकडे जी लक्ष्मी आलेली आहे तर ती आपल्याकडे आपल्याला स्थिर ठेवायची आहे, ती उगीचच याला त्याला वाटत बसायचं नाही. त्याचप्रमाणे आपण एखाद्याला उधार पैसे देतो, परंतु आपल्याला जेव्हा गरज पडते तर त्यावेळी नेमकं गरजेच्या वेळेला ते पैसे जे आहेत तर ते आपल्याला आपले असून सुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणूनच आपल्याला काहीही झालं तरी या दिवशी उधार पैसे, उसने पैसे अजिबात कुणालाही द्यायचे नाही, कारण आपण जर पैसे इतरांना दिले तर एक प्रकारे आपण माता लक्ष्मीचा अपमान करतो. आपली लक्ष्मी जी आहे तर ती स्वतःहून आपण दुसऱ्याच्या हाती सोपवत असतो. म्हणून काही झाले तरी उधार पैसे या दिवशी चुकूनही कुणालाही द्यायचे नाही. त्याचप्रमाणे आपण कुणाकडनं या दिवशी पैसेही घ्यायचे नाही. आपले सोन्याचे जे दागिने आहेत तर ते सुद्धा कुणाला द्यायचे नाही. सोन्याच्या दागिन्यामध्ये सुद्धा आपल्या माता लक्ष्मीचा निवास असतो, कारण सोनं जे आहे तर त्याला सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. सोन्याचे दागिने जे आहेत तर ते आपली एखादी शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल किंवा मैत्रीण असेल आणि तिला जर आवडले आणि या दिवशी जर तुमच्याकडे ते दागिने ती मागायला आली तर तुम्हाला स्पष्टपणे नकार द्यायचा आहे, नाही म्हणायचं आहे. परंतु आपले सोन्याचे दागिने आपली माता लक्ष्मी जी आहे तर ती चुकूनही इतरांना या दिवशी द्यायची नाही. त्याचप्रमाणे म्हणजे आपल्याला आपल्या घरातील जे धने आहेत तर ते सुद्धा कुणाला द्यायचे नाही. धने जे आहेत तर ते देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. धने म्हणजे एक प्रकारचे आपलं धन असतं, तर असं हे अख्खे धने जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला कुणालाही द्यायचे नाही. त्याचप्रमाणे म्हणजे हळद सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपल्या घरातील हळद असेल, हळकुंड असेल तर ते सुद्धा अजिबात द्यायचं नाही. माता लक्ष्मीला प्रिय असलेली लवंग, वेलची या दिवशी कोणी कितीही मागितली तरी अजिबात इतरांना द्यायची नाही. जर तुम्ही या दिवशी आपल्या घरातील लवंग, वेलची इतरांना देत असाल तर आपली कुलदेवी नाराज होते. त्याचप्रमाणे आपल्यावरती कर्ज असेल त्यामध्ये वाढ होते, कर्ज फिटत नाही, आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. तसेच आपल्याला या दिवशी धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाही. जसं की कात्री असेल, चाकू असेल, विळी असेल, सुई असेल, तर अशा धारदार वस्तू या दिवशी इतरांना दिल्या तर नात्यामध्ये कटुता निर्माण होते. आपल्या घरातील जे सदस्य आहेत तर त्या सदस्यांमध्ये वादविवाद, मतभेद जे आहेत तर ते निर्माण व्हायला सुरुवात होते आणि घरामध्ये कलह होऊ शकतात. म्हणून धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या साफसफाईसाठी आपण जो झाडू वापरतो तर तो झाडू सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानला जातो, तो इतरांना कधीही देऊ नये. आपल्या घरातील जे पण आहे म्हणजे आपण ज्या पेनने लिहित असतो तर तो पेन सुद्धा कधीही इतरांना देऊ नका. इतरांचा पेन सुद्धा आपल्याला वापरायचा नाही, कारण यामुळे सुद्धा आपली जी काही सकारात्मकता असते किंवा नकारात्मकता असते तर ती इतरांकडे जात असते. तसेच या दिवशी चुकूनही आपला रुमाल जो आहे तर तो इतरांना देऊ नका. पण आपल्या अंगावरचे कपडे जे आहेत तर ते न धुता चुकूनही आपल्याला इतर व्यक्तीला द्यायचे नाही. इतर व्यक्तीला जे आपण कपडे देतो तर ते नेहमी स्वच्छ आणि धुतलेले असावे. आपण आपल्या अंगावरून काढलेले कपडे चुकूनही दुसऱ्याला देऊ नका. अगदी आपल्याकडे पाहुणे जरी आले तरी सुद्धा आपण वापरलेले कपडे किंवा आपण वापरलेले बेडशीट हे त्यांना देऊ नका. तर त्यांच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा बेडशीट जे आहे तर ते ठेवायचं असतं. तसेच या दिवशी संध्याकाळच्या वेळेला दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील जसं की दही, ताक, त्याचप्रमाणे आपल्या घरातील तेल आहे, मीठ आहे, तर हे सुद्धा कुणालाही देऊ नका. यामुळे माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. वास्तुदोष जे आहेत तर ते सुद्धा निर्माण होत असतात. त्याचप्रमाणे साखर जी आहे तर ती सुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेला अजिबात आपल्याला द्यायची नाही. आपले घड्याळ जे आहेत तर ते घड्याळ आहे तर यामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ जे आहे तर ते आपलं भाग्य दर्शवते. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, आपलं घड्याळ हे इतरांना देतो, मित्रमैत्रिणींना देतो, परंतु या दिवशी चुकूनही आपलं घड्याळ जे आहे तर ते इतरांना देऊ नका. आपण जर आपले घड्याळ इतरांना दिलं तर एक प्रकारे आपलं भाग्य जे आहे तर ते इतरांना वाटत असतो. तर अशा काही वस्तू आहेत ज्या चुकूनही इतरांना देऊ नका. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कांदा लसण जो असतो तर तो सुद्धा या दिवशी चुकूनही कुणाला द्यायचा नाही, कारण बऱ्याच वेळा असं होतं की अशा ज्या ठराविक तिथी असतात त्या वेळेला आपल्या शेजारी पाजारी जे असतात ते त्यांना काही गोष्टी माहीत असतात, ते स्वतःहून आपल्याला मुद्दामहून मागत असतात आणि आपण एक भावनेच्या कारणाने किंवा आपण एक जवळच्या संबंधामुळे आपण देऊन टाकत असतो, परंतु याचा जो परिणाम आहे तर तो खूप मोठा होतो आणि हा अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे बघा. तर ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, वस्तू आहे, तर चुकूनही आपल्याला आपल्या घरातून अशा वेळी अशा तिथीला ज्या वस्तू असतात तर त्या द्यायच्या नसतात. ही गोष्ट खूप म्हणजे लहान वाटते ऐकताना, परंतु याचा परिणाम जो आहे तर तो खूप मोठा आहे. ज्यांनी अनुभवला त्याला खरोखर त्याचा रिझल्ट जो आहे तर तो मिळत असतो बघा. तुम्ही एखाद्या वेळेस अनुभव घेऊन बघा. अशा वेळी आपल्याला सायंकाळच्या वेळी तर चुकूनही संध्याकाळी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही कधीच कुणाला द्यायच्या नाही. आपल्या घरातले दूध असेल, साखर असेल, कांदा असेल, मिरची असेल किंवा लसण असेल, ह्या ज्या वस्तू आहेत, हळद, तर ह्या वस्तू चुकूनही कधीही कुणालाच कितीही जवळची असू देत ती व्यक्ती आपल्या, तरीही त्यांना अजिबात देऊ नका. सरळ नाही म्हणा, कारण याचा जो परिणाम आहे तो आपल्या आयुष्यावरती खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत सांगितल्याप्रमाणे त्या चुकूनही द्यायच्या नसतात. तर अशा काही वस्तू आहेत ज्या या दिवशी चुकूनही इतरांना देऊ नका. याचप्रमाणे अक्षय तृतीयेचा दिवस हा दान धर्म करण्यासाठी अतिशय खास दिवस असतो, परंतु दान स्वरूपामध्ये रंगाचे वस्त्र आपण दान करू नये. काळ्या रंगाचं हे आपल्याला दान करायचं नाही. त्याचप्रमाणे धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या देखील दान करू नका. तसेच वस्तू खरेदी करणं, धारदार वस्तू जसे की चाकू, कात्री, सुई, विळी असेल या वस्तू खरेदी करून घरी आणणे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. प्लास्टिकच्या वस्तूंची खरेदी करणं, दान स्वरूपामध्ये प्लास्टिकच्या वस्तू देणे हे सुद्धा आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे. तर अशाप्रमाणे तो सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही गोष्टींची अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून काळजी घ्यायची आहे, कारण अक्षय तृतीया हा सण जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, सण मानला जातो आणि हा दिवस खूप अतिशय खास आणि महत्त्वाचा असतो. त्यामुळे आवर्जून सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींचं नियमांचं पालन करा. आपल्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या ज्या नियम आहे, गोष्टी आहे त्या नक्कीच काही दिवस तुम्ही फॉलो करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला अनुभव येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.